हिला अशी इथं ठेवायची. ठेवली का? यानंतर काय आहे? क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी आहे ना, बघा इथं ठेवायची. हिला डबल काढायची कशी दाखवते, फक्त ठेवलेलं कळालं का? आणि यानंतर काय पाहिजे? बाही. हे काय इथं बाही बसती. आणि हे जे मध्ये तुकडे निघतात की नाही, ह्याच्यात आपल्या काचपट्टी, बटनपट्टी किंवा गळपट्टी आपल्याला काढता येते. पॅटर्न ठेवलेलं सगळ्यांना कळालं का? आता चॉक घ्यायचा. चॉक द्या. हा चॉक आहे ना, असा चॉक वापरायचा नेहमी. ह्याला टेलरिंग चॉक म्हणतात. ह्या चॉकला काय करायचं, आपला हात असा व्यवस्थित ठेवायचा आणि असं मार्किंग करायचं पोरीनं. कसं मार्किंग करायचं? काय असं, हे असं नाही करायचं. कसं करायचं मग? हे असं मार्किंग करायचं. जर आपण असं केल्यानंतर हलतं कापड बघा, मग असं केल्यानंतर हलतं का हो? नाही हलत. म्हणून असं मार्किंग करायचं. ठीक आहे. हे असंच मार्किंग पलीकडे करून घ्यायचं. स्टॉप कर.